वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्यानंतर आरोग्य प्रशासनाला जाग. जिल्हा रुग्णालय रुग्णांवर योग्य उपचार करत नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडी ॲक्शन मोडवर. जिल्हा सामान्य जालना जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणजे समस्यांचे माहेरघर. या ठिकाणी धनावरचा साप म्हणून बसलेले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील हे फक्त बड्या पुढाऱ्यांच्या मागे थैली हातात घेऊन पडायला अग्रेसर असल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात संपूर्ण जालना शहरासह जिल्हाभरात पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे जिल्हा रुग्णालयात आलेले गोरगरीब कष्टकरी यांचे हालअपेष्टा होताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. याच संदर्भात दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील शहागड येथील अपघातग्रस्त महिला अनिता राजू ससाने वय तीस वर्ष ही जिल्हा रुग्णालयात आपला पाय मोडल्यामुळे ऑपरेशनसाठी दाखल झाली. तेव्हापासून या महिलेवर दहा बारा दिवस कुठलेही उपचार जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी केले नाही. त्यामुळे सदर महिलेच्या नातेवाईकांनी थेट वंचित बहुजन आघाडीकडे कॉल करून मदतीची मागणी केली. सदर कॉलवरून वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन थेट जिल्हा रुग्णालय गाठत महिलेवर योग्य उपचार करा, अन्यथा जिल्हा शल्यचिकित्सक सर डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासू असा इशारा दिला होता. त्यावरून जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर खडबडून जागे झाले. दोन दिवसापूर्वी सदर महिलेच्या पायाचे ऑपरेशन करण्यात आले. त्यामुळे सदर महिलेच्या नातेवाईकांनी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार सुद्धा केला. तर पोलिसांकडून विजय लहाने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा बजावत इशारा देण्यात आलाय की आपण कायदेशीर मार्गाने आपल्या पेशंटवर उपचार करून घ्यावा. आपण दिलेल्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा हा बेकायदेशीर आहे. मात्र या अशा नोटिसाला मी घाबरत नाही, कारण आमच्या रक्तात बाबासाहेब आहेत व पाठीवर ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांचा हात आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी कोणाला घाबरत नाही, असे मत यावेळी प्रसारमाध्यमांना बोलताना विजय लहाने यांनी व्यक्त केले.
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकाने तीन दिवसापूर्वी कॉल केला होता. आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते या ठिकाणी पावसात धावून आलो होतो. आम्हाला जसं पेशंटच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ती आम्ही इथं आलो, सी एस सी चर्चा केली. त्यांनी आम्हाला या नातेवाईकांना आम्हाला सांगितलं की बाबा सी एस सोबत या आरोग्य मंत्र्याचं बोलणं करून दिलं. त्या रागाच्या कारणाने ते आम्हाला त्या ठिकाणी रिफर करत आहे. आम्ही त्या सी एसला कॉल केला माझ्या फोनवर आणि सी एसला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलं की ताबडतोब याचा उपचार ह्या ठिकाणी करा, इथून याला हलवू नका आणि आपलं एवढं मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं आहे. म्हणून आम्ही त्यांना पेश त्या इथल्या जे आरोग्य अधिकारी सी एस त्यांना आम्ही या ठिकाणी जॉब विचारला आणि त्यांनी तातडीने त्यांना इथं आयसीयू मध्ये भरती करून त्यांचा इलाज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला. आम्ही त्याची आता पाहणी केलेली आहे. त्या जो पेशंट होतं अनिता राजू ससाने, ते मला वाटतं शहागंजचं पेशंट आहे. ते आता एकदम समाधानीकारक पेशंट आहे. आम्ही त्यांना भेटलो, आता त्याची प्रकृती विचारली, ते पण एकदम चांगलं झालं, कोणी टॉर्चर केलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की इथल्या सी एसला की बाबा जसं या नातेवाईकाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे येऊन दमदाट्या केल्या, काळा फासण्याचा इशारा दिला. याच्या धाकाने आणि याच्या दणक्याने हे काम जसं त्यांचं या ठिकाणी पेशंटचा इलाज चांगला केला, आयुष्यमध्ये भरती करून ताबडतोब त्याला पाणी करून तसंच सर्व पेशंटला या ठिकाणी चांगलं पाण्यात यावा. अन्यथा आता या असं आम्हाला नोटीस आला बघा, आम्ही फक्त इशारा दिला तर आम्हाला या ठिकाणी असं नोटीस देण्यात आलं इथल्या पोलिसांना. आम्ही काय अशा नोटिसाला भीती घालीत नाही आणि आम्ही अशा नोटीसला भीत बी नाही. कोणताही गुन्हा दाखल झाला तर हरकत नाही. अगर कधी यांना खरोखर जर दोन दिवसामध्ये जर ते इलाज नसता केला तर खरोखर सीएच्या तोंडाला काय नसतं भारताला आम्हाला विजय आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणलं नसतो, मी तुमच्यासमोर आलो नसतो.